हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे पावभाजी. त्यासाठी मी वापरणार आहे एव्हरेस्ट पावभाजी मसाला. चला तर बघूया. या ठिकाणी मी पावभाजीसाठी सर्व भाज्या साफ करून घेतल्या आहे. हिरवा मटर, शिमला मिरची एक वाटी आहे असेल हा मटर, शिमला मिर्च एक घेतली आहे, फ्लावर 1 वाटी, बटाटा 2 वाटी घेतले आहे. या ठिकाणी एक तिखट मिरची, एक तिखट नसलेली मिरची या ठिकाणी घेतली आहे. कलरसाठी या ठिकाणी मी अर्धा बीट घेतला आहे. एक मोठा टोमॅटो वापरला आहे ह्या ठिकाणी. तर ह्या सर्व भाज्या मी तर आपण कुकरच्या 5 ते 6 शिट्या काढून घेतल्या आहे पावभाजीच्या भाज्यांची. तर ह्या ठिकाणी आता आपण फोडणी करून घेऊया पावभाजीला. तर मी ह्या ठिकाणी 2 चमचे इथे तेल वापरणार आहे. तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तेल वापरू शकता. तर ह्या ठिकाणी मी 2 चमचे इतकं तेल तर ह्या ठिकाणी मी 2 चमचे बटर घालून घेणार आहे. तेल टाकल्यानंतर आपण बटर घालायचं, नाहीतर मग बटर जळायला लागतं. तर त्याच्या आधी आपण तेल घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी ह्या ठिकाणी ॲड करणार आहे एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि एक तिखट मिरची आणि एक तिखट नसलेली मिरची मी ह्या ठिकाणी वापरत आहे. कांदा आपला चांगला फ्राय करून घेऊया. कांदा लवकर शिजण्यासाठी या ठिकाणी मी थोडंसं एक चिमूटभर इथे मीठ घालून घेते. लक्षात ठेवा, आपण पावभाजीच्या भाज्यांमध्ये उकडताना देखील आपण मीठ त्याच्यात ॲड केलं आहे. त्याप्रमाणे आपण ग्लास नाही वापरला तरी चालेल, तर तुम्ही असा चमचा वापरून भाज्या मॅश करू शकता. सर्व भाज्या मस्त अशा मॅश करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपण ॲड करायचा आहे. आपला कांदा देखील त्याचबरोबर तसंच हलवून घ्यायचा, परतून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत. मी ह्या ठिकाणी जिंजर गार्लिक पेस्ट वापरली. तर ह्या ठिकाणी मी बघा कुकर थंड झाला आहे. तर ह्या पावभाजी बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तुम्हाला फक्त भाज्या कापून घेणं इतका वेळ लागतो. तर बघा, बीट टाकल्यामुळे भाजीला चांगली असा कलर मस्त आला आहे. तुम्हाला आवडत असल्यास फूड कलर ह्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर मी फूड कलर वापरला नाही येथे, त्याच्याऐवजी मी या ठिकाणी अर्धा बीट वापरला आहे. बघा, भाज्या आपल्या छान शिजल्यामुळे मॅश झाल्या आहे चांगल्या.
तर ह्या ठिकाणी आपला कांदा देखील फ्राय होत आला आहे. तुम्ही बघू शकता कांदा आपला फ्राय ऑलमोस्ट फ्राय. अद्रक लसूण पेस्ट आणि मसाले त्याच्यानंतर ॲड करून घेऊया. मी ह्या ठिकाणी थोडी गॅसची फ्लेम सिमवर ठेवते आहे. तर बघा आपला कांदा मस्त असा फ्राय झाला आहे. त्यानंतर मी इथे 1 चमचा भर अद्रक लसूण पेस्ट घालून घेणार आहे. 10 रुपयाची देखील मिळते पावभाजी मसाला 10 रुपयाचा देखील मिळतो. मस्त असा सुगंध येत आहे बघा, तुम्ही बघू शकता कांदा आपला मस्त फ्राय झाला आहे. तर ह्याच्यामध्ये मी वापरणार आहे 2 चमचे लाल मिरची पावडर, 2 चमचे लाल मिरची पावडर. ह्या ठिकाणी मी 1 चमचा हळद वापरणार आहे, 1 चमचा हळद. तर ह्या ठिकाणी मी जास्त मसाले वापरणार नाही, भाजी आपली तिखट होऊ नये म्हणून 2च चमचे मी या ठिकाणी लाल मसाला घातली, मिरची पावडर घातली. त्याचबरोबर मी या ठिकाणी 1 चमचा इथे पावभाजी मसाला घालून घेत आहे. तर ह्या ठिकाणी आपण आपली भाजी सर्व टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता मी जास्त इथे पाणी वापरलं नाही. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही या ठिकाणी गरम पाणी वापरू शकता, थंड पाणी वापरू नका, नाहीतर भाजीची चव चांगली म्हणजे गरम पाणी वापरलं तर भाजीला छान अशी टेस्ट येते. तुम्ही बघू शकता कलर छान असा आला आहे. आपल्याला फूड कलर वापरायची गरज नाही. करा. मीठ आपण ह्या ठिकाणी अगोदर घातलं होतं, त्यामुळे मी या ठिकाणी अर्धा चमचा मीठ वापरते आहे चवीप्रमाणे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ कमी जास्त वापरू शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल की भाजी चांगली मॅश झाली नाही तर तुम्ही ग्लासच्या मदतीने अशी भाजी गॅसची फ्लेम आपण लो करून अशी मॅश करून घेऊ शकतो. एकदम सोपी आणि लवकर झटपट अशी बनणारी पावभाजी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि बनवून बघितल्यास मला कमेंट करा की तुम्हाला माझी रेसिपी आवडली की नाही. बघा ग्लासने छान अशी मॅश झाली आहे भाजी. त्या ठिकाणी तुम्हाला किती पाणी पाहिजे ते तुम्ही ॲड करू शकता. मी या ठिकाणी गरम पाणी करून घेऊन वापरणार आहे. तुम्ही बघू शकता पावभाजी आपली मस्त अशी मॅश झाली आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर भाजीला आला आहे. तर मी ह्या ठिकाणी थोडं गरम पाणी वापरणार आहे. तुम्हाला पाहिजे असल्यास इतकी घट्ट तुम्ही भाजी ठेवू शकता. तर मी थोडं गरम पाणी ज्या कुकरमध्ये मी भाज्या उकडून घेतल्या होत्या त्याच कुकरमध्ये मी 1 ग्लास पाणी गरम करून ते घालून घेते आहे. तुम्ही बघू शकता छान असा कलर आला आहे भाजीला आपल्या. 5 ते 10 मिनिटं आपण भाजीला झाकून तर पावभाजी आपली रेडी आहे. तर सर्व करायला घेऊया आपण. करू शकता. तर त्या ठिकाणी कोथिंबीर, पावभाजी मसाला घालून मी पाव गरम करून घेत आहे. तर गॅसची फ्लेम मी बंद करते, नाही तर मसाला जळेल. तुम्ही बघू शकता. ह्या प्रकारे तुम्ही देखील पावभाजी बनवून बघा आणि कमेंट करा. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.